नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आणि बाबा ह्यो काय नवीन सांगतोय ह्या प्रश्नात आता पडला चला तुम्ही. खत टाकताना दिसत असेल मी, फुटवा झाला. फुटवा झाल्यानंतर फुटवा थांबवण्यासाठी आणि एक सलग उंची फुटव्याची आणि जेट्याची वाढवण्यासाठी आपण युरिया, पोटॅश, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट आणि मायक्रोन्यूट्रन्स याचं मिश्रण सगळं एकत्र करून टाकत आहे. जरा खत ओलं झालं आहे, कारण मॅग्नेशियम सल्फेट घेतल्यामुळं थोडा ओलसरपणा येतो, पण त्याच पद्धतीनं टाकत गेलं पाहिजे. थोडं खताची आवश्यकता असते. तीन एकराला आता आम्ही तीन युरिया, दोन पोटॅश, एक मॅग्नेशियम सल्फेट आणि वीस किलो मायक्रोन्यूटनचा वापर करत आहे. ह्या खतामुळं बऱ्याचशाच गोष्टी जे तुमच्या आता फुटवं निघाल्यात, एका गड्ड्यामध्ये सहा ते सात फुटवं निघाल्यात, तर याला बाळभरणी करण्याच्या ऐवजी ऊसाची उंची वाढवण्यासाठी नायट्रोजनचा वापर आणि ऊसाची जाडी वाढवण्यासाठी पोटॅशचा वापर जर केला तर चांगल्या पद्धतीनं ऊसाची उंची वाढते आणि बाळभरणीचा जो मोठा होणारा खर्च आहे तो थांबून जातो आपला. बाळभरणीचा खर्च थांबल्यामुळं आपल्या खर्चात बचत चांगल्या पद्धतीनं होते. तर हा दोन महिने चार दिवसाचा जो प्लॉट आहे त्या पद्धतीनं त्याची ग्रोथिंग आहे आणि डेव्हलपमेंट बी बघू शकताय तुम्ही. एका गड्ड्यामध्ये सहा ते सात आसपास फुटवे झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं हे खत टाकत आहे. याच्यानंतर एक फवारणी येईल. फवारणी घेतल्यानंतर तुम्हासनी पुढल्या ब्लॉकमध्ये याची माहिती मिळेल. शेतकरी बंधूंनो, जसं तुम्हासनी हे व्हिडिओ आवडतात, लाईक करता आणि तुमचे व्ह्यूज यायला लागल्यात, त्या पद्धतीनं तुम्ही जर चॅनल आमचं सबस्क्राईब करत गेला तर बऱ्याच शेतकऱ्यांच्यापर्यंत खताची माहिती पोहोचेल आणि योग्य ते खतं टाकल्यामुळं ऊसाची चांगल्या पद्धतीनं वाढ होते हे प्रत्येक शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचेल. आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचल्यामुळं जे शेतकऱ्यांच्यात अजाणतेपणा आहे रासायनिक खतांचा तो चांगल्या पद्धतीनं मिळाल्यामुळं व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी सुधारतील. तर तुम्ही चॅनल जेवढं सबस्क्राईब करशील आणि जेवढं शेअर करशील तेवढ्या मोठ्या प्रमाणात प्रत्येक शेतकऱ्यांचा, ह्या महाराष्ट्रातला एकही शेतकरी असा बिनखताचा आणि अडाणी शेतकरी राहणार नाही. नमस्कार.